नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आणि आता महाराष्ट्र शासनाने एक जबरदस्त योजना महिला आणि मुलींसाठी सुरू केली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मुलींना व महिलांना ज्या 21 ते 60 वर्षापर्यंत ज्या आहेत त्यांना मासिक हे 1500 रुपये मिळणार आहेत. आणि अशी जबरदस्त योजना ही महाराष्ट्र सरकारनं आणलेली आहे. आता तसा GR सुद्धा काढलेला आहे आणि आता ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं ज्या महाराष्ट्रातील मुली आणि महिला आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आता ह्या योजनेसाठी कागदपत्र काय काय लागतात, बरेच जणांमध्ये कन्फ्युजन आहे की कागदपत्र मग हे लागेल का ते लागेल का, त्याच्यासाठी कागदपत्र काय लागतात हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये तुम्ही योजनेच्या लाभासाठी जो ऑनलाईन अर्ज आहे हा सर्वात महत्त्वाचा आहे. हा तुम्हाला अर्ज सुरुवातीला तुम्ही ऑनलाईन ज्यावेळेला फॉर्म भरता त्यावेळेला तुम्हाला हा अर्ज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि तो अर्ज तुम्ही फिलअप करून हा तुम्हाला अपलोड करायचा आहे किंवा हा अर्ज तुम्हाला काय करायचा आहे, भरायचा आहे. याच्यानंतर काय लक्षात घ्या की लाभार्थ्यांचं आधार कार्ड, म्हणजे ज्या महिला आणि मुली आहेत यांचं आधार कार्ड हे तुम्हाला महत्त्वाचं आहे, हे तुम्ही द्यायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे थोडक्यात डोमेसियल, ज्यांना शक्य आहे त्यांनी डोमेसियल काढू शकता किंवा ज्यांना शक्य नसेल डोमेसियल काढणं त्यांनी महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला म्हणजे जन्माचा दाखलाही तुम्ही संबंधित पुरावा म्हणून जोडू शकता. त्याच्यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला, तहसीलदार उत्पन्नाचा दाखला तुम्हाला जोडावा लागतो आणि उत्पन्न हे तुमचं कुटुंबाचं 2.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे. म्हणजे ज्यांचं 2.5 लाखाच्या आतमध्ये कुटुंबाचं उत्पन्न आहे तेच या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. त्याच्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे बँक पासबुक तुम्हाला देणं गरजेचं आहे. बँक पासबुकचं झेरॉक्स तुम्हाला देणं गरजेचं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, पासपोर्ट आकाराचा फोटो हे तुम्हाला संबंधित अर्ज करताना जोडावा लागतो, द्यावा लागतो. याच्यानंतर रेशन कार्ड, कुटुंबाचं रेशन कार्ड, ज्या रेशन कार्डावरती आपलं महिलांचं किंवा जी महिला आहे, जी मुलगी आहे तिचं नाव ते रेशन कार्डावरती पाहिजे, असं कुटुंबाचं रेशन कार्ड तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे काय करायचं, हमीपत्र तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजे बाबा ह्या योजनेमध्ये तुम्ही जे काय अटी शर्ती आहेत आणि याचं आम्ही तंतोतंत पालन करू, याचं एक हमीपत्र तुम्हाला शासनाला द्यावं लागेल. तर अशा प्रकारचे कागदपत्र तुम्ही कलेक्ट करून तुम्ही ऑनलाईन फॉर्म जसं सोयी असेल तसं ऑनलाईन फॉर्म तुम्ही ह्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही करू शकता. आणि ह्या योजनेचा लाभ प्रत्येक महिला महाराष्ट्रातील आणि प्रत्येक मुलीनं हा लाभ घेतला पाहिजे. अजूनही कोणी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला मी आपण आणत असतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.